आले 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 बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होते अजून तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले. आज भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले. तुम्हाला जरी पैसे मिळालेले नसतील तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. काही नाही, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. या एका मिनिटात मी तुम्हाला सर्व माहिती सांगून टाकतो. हे बघा बहिणींनो, तुम्ही सर्वजण ऑगस्ट बघत आहेत ऑगस्टचा हप्ता कधी जमा होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता कधी येईल चला त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला. आता पंधराशे रुपयाची तुम्ही वाट बघत आहेत, बरोबर? पैसे कधी येतील तर बघा, सुरुवात आता होणार आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत हप्ता अजून आलेला नाही, परंतु आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आता सुरुवात होणार आहे, आलं लक्षात? त्यामुळे थोडी वाट बघा, पैसे येणार आहेत.